Hi, hello, good morning, welcome back to my new video. JackJenny या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ काहीतरी Special आहे. तर माझी आता कामं चालू आहेत, तर ती आपण पटापट आवरून घेऊया आणि पुढे काय काय होणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज वटपौर्णिमा आहे, तर वटपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजची वटपौर्णिमा मी घरीच करणार आहे. तर दाखवू, मूड तर नाही आहे आज, थोडंसं मूड खराब आहे, म्हणजे असं मला इच्छाच होत नाही आहे कसली. तर बघू तरी पण आपण करूया वटपौर्णिमा, जे काय आपल्याकडून साधी सिंपल करता येईल तशी. तर बघूया आज दिवसभर आपण काय काय करणार आहे. तनूने येताना चांदूरवरून कच्चा फणस आणला, तर त्याची भाजी, मी फणसाची भाजी कधीच केली नाही, पण आज उपवासासाठी करायची आहे.
काकींनी आपल्याला वाण आणून दिले, ते पूजा केली आणि कामावर गेलेत त्यांच्या. तर अजून आपली पूजा बाकी आहे, आपण करू.
इकडे मी केस वॉश केलेले, तर ते ड्राय केले थोडं आणि त्याच्यानंतर मग माझी पुढची तयारी केली. मी मस्तपैकी रेडी झाली होती.
मी इकडे मस्तपैकी रेडी झाली आहे आणि साधं सिंपल असं थोडासा मेकअप केला आहे, पण गरमी एवढी आहे की घाम येतो आहे खूप. तर आता आपण पूजा करायला जाणार आहे वडाची, जी काही मी फांदी आणली आहे त्याची. ही इथे फळं आहेत जी काकींनी माझ्यासाठी दिले, कारण मला काल काहीच आणायला भेटलं नाही. अजून आपली देवपूजा पण बाकी आहे. सो आता करूया देवपूजा वगैरे आणि पूजा करूया. जर मला शूट करायला माझ्यासोबत इथे कोणी नाही आहे, जे काय असेल ते मलाच करायचं आहे. सो त्याच्यामुळे बघू, आपल्याला जेवढं काही शूट करता येईल तेवढं मी दाखवायचा नक्की प्रयत्न करेन की मी पूजा कशी करणार आहे. मला माहीत आहे की घरी फांदी आणून त्याची पूजा करणं चुकीचं आहे. खरं तर वडाच्या इथे जाऊन वडाला पूजणं योग्य असतं, पण इथे वड जवळ कुठे नाही आहे आणि माझ्यासोबतसुद्धा कोणी नाही आहे. त्याच्यामुळे मी घरीच जे काकींनी फांदी लावली आहे इथे छोटीशी, ती तिच्या इथेच मी पूजा करणार आहे. सो let's continue. आपल्याला खूप उशीर झाला आहे, तर लवकर जाऊन पूजा करूया.
खरं तर पूजेची तयारी ही आदल्या दिवशी केली जाते, पण माझी एवढी गडबड झालेली की मला काही सुचत नव्हतं काय करावं ते. त्याच्यामुळे मी ही तयारी सगळी सकाळी केली, त्याच्यामुळे मला पूजेलासुद्धा खूप उशीर झाला. तर बघू शकता अशा प्रकारे मी तयारी केलेली.
आता फळं कापून घेतलेत आणि हे नाही घेणार आहे, हे ठेवणार आहे. हे आता आपण पूजेसाठी वगैरे वापरूया, वाणासाठी वगैरे. आणि ही इथे पूजेची तयारी आहे माझी झालेली. सो अशा प्रकारे झाले. आता जाऊया आपण पूजा करायला आणि भेटूया. बघू, पाऊस यायच्या आधी पूजा आवरायला हवी, कारण थोडंसं क्लायमेट झालं आहे पावसाचं, त्याच्यामुळे. सगळे कंटिन्यू. कारण क्लायमेट झालं आहे आणि आता आपण इथे पूजा करणार आहे. ही छोटीशी तुळशीत फांदी लावली आहे काकींनी. आता आपण पूजा करून घेऊया. लेट झालेलं पूजेला, त्याच्यामुळे मी पटापट आवरून वगैरे मग पूजेला बसले. पूजा साधी सिंपल अशी पूजा करून घेतली, जी मला माहीत होती त्या प्रकारे. प्रत्येक ठिकाणी ही वेगवेगळ्या प्रकारे पूजा केली जाते वडाची. तर मी एकटीच असल्यामुळे मी पटापट पूजा आवरून घेतली. शूटसुद्धा मलाच करायचं होतं आणि पूजासुद्धा करायची होती, त्याच्यामुळे जसं जमलं तसं मी शूट केलं थोडं थोडकं. तर अशी होती आजची पूजा वटपौर्णिमेची.
आता इकडे आपल्याला फेऱ्या मारायच्या होत्या. वडाभोवती ज्या काही 7 फेऱ्या मारतात, 7 जन्मासाठी आपल्याला हाच नवरा मिळावा त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी, ते मी सुद्धा मारलेत. थोडंसं अवघड होत होतं फेऱ्या मारायला तिथे, पण तरीसुद्धा मी केलं ते पूर्ण. आणि माझ्या नवऱ्याला खरंच खूप सुख मिळावं, या जगात त्याच्या एवढं सुखी कोणी नसावं. तर अशी होती आजची वटपौर्णिमा. वटपौर्णिमा या कथेचा अर्थ सावित्री आणि सत्यवान यांच्या कहाणीवर आधारित आहे. तर एक टाईम असा होता की सत्यवानाचा प्राण गेला होता आणि त्याला न्यायला यम आला होता. तर यम जेव्हा सत्यवानाला घेऊन जात होते तेव्हा सावित्री त्यांच्या मागोमाग गेली आणि तिने खूप कळकळीची विनंती केली, विनवण्या केल्या यमांना की माझं सत्यवान मला परत द्या करून. त्यावेळेस सावित्रीला 3 वर मागायला सांगितलेले, तर त्यातला तिसरा आणि शेवटचा वर असा सावित्रीने खूप चातुराईने तिसरा वर पुत्ररत्नाचा मागितला. तर अशा प्रकारे सत्यवानाचे प्राण परत द्यावे लागले आणि त्या टाईमपासून वडाची पूजा केली जाते, कारण ही गोष्ट एका वडाखालतीच घडलेली, त्याच्यामुळे वडाला पूजलं जातं. आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी उपवास वगैरे केले जातात आणि वडाची पूजा केली जाते. तर अशी थोडी थोडकी जी मला माहिती होती ती मी तुम्हाला दिली आहे. तर कशी वाटली माहिती नक्की सांगा. आणि यापेक्षा वेगळी जर तुम्हाला काही याची कहाणी माहीत असेल तर नक्की शेअर करा, मला आवडेल मला ऐकायला. अशा प्रकारे आपल्या 7 फेऱ्या वडाला मारून झालेल्या आहेत आणि मग नंतर मी नमस्कार केला आणि अशा प्रकारे आपली पूजा संपन्न झाली.
अशा प्रकारे आपली पूजा करून झाली आहे, बघू शकता.
7 फेऱ्या मारल्यात आणि हाच नवरा भेटू देत अशी प्रार्थना केली आहे. यासाठीच प्रार्थना करतात की सावित्रीने स्वतःच्या नवऱ्याला म्हणजे सत्यवानाला मरणाच्या दारातून, यमाच्या तोंडातून परत आणलं. तर तसंच आपण सुद्धा आपल्या नवऱ्यासाठी प्रार्थना करूया आजच्या दिवशी, त्याचं आयुष्य वडासारखंच, बहरत्या वडासारखंच उमलत राहो, खूप आयुष्य दीर्घायुष्य लाभो अशीच देवाचरणी प्रार्थना. तर अशी झाली आपली पूजा करून, घरातल्या देवाची सुद्धा झाली आणि वडाची सुद्धा झाली आहे, फेऱ्या मारून झाल्या, तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. तर आता त्या उपवास आहे, उद्या सोडणार आहे मी उपवास. तर बघू आता फळं खाऊ आणि आराम करू. प्रकारे देवाची पण पूजा झाली आहे माझ्या बाप्पाची. इथे सुद्धा वाण ठेवलं आहे आणि आता बघू रील्स बनवू थोडेसे, जमलं तर. आता खाऊया थोडंसं फ्रूट्स वगैरे. आणि इकडे माझी आता कामं वगैरे सगळी झाली आहेत, कंटाळा आला आहे, उपवास आहे त्याच्यामुळे थोडंसं विकनेससारखं वाटतंय, पण तरी पण मी उपवास करू शकतो. सो आपल्याकडे तनू आलेली, तर आज बाकी सगळे येणार नाही, चांदूरला राहणार आहे, तर तनू एकटीच असणार, ती आपल्याकडे येणार आहे. आता ती थोडंसं घरी आवरायला गेली आणि थोडंसं अभ्यास वगैरे करायला गेली आहे. तर बघू तर त्या दोघांचं जेवण बनवायचं आहे आणि मग काय, माझा तर उपवास आहे त्याच्यामुळे आराम आहे मला माझ्या पोटाला. बाकी कामांना तर अजिबात मला आराम नाही, कामं आपली चालूच असतात. तर अशा प्रकारे माझे व्हिडिओ रील्स बनवून झाले आहेत. माझी इंस्टाग्राम ID आहे आंबेरकर दीक्षिता, सो त्याच्यावर जाऊन नक्की बघा. मस्त मस्त रील्स शूट केले आहेत मी, तर नक्की बघा आणि फॉलो करा मला.
उपवासासाठी बटाट्याची गोडी भाजी करते. बटाटे उकडून सोलून वगैरे चिरून वगैरे घेतले आणि इकडे फोडणी टाकली आहे. फोडणीमध्ये राई आणि थोडीशी कोथिंबीर आणि मिरच्या टाकल्या आहेत आणि आपण साधीच बनवणार आहे. याच्यात फक्त आता मीठ ॲड करणार आणि भाजी करणार. इकडे आपली भाजीसुद्धा रेडी झाली आहे आणि इकडे डाळसुद्धा फोडणीला टाकून झाली आहे. आता आपण बघू, आणि भातसुद्धा झाला आहे. आता आपण फणसाची भाजी, इकडे गरे काढायचं काम चालू आहे, तनू मॅडम काढतायत आणि आपण याची भाजी बनवणार आहे. बघूया, पहिल्यांदाच ट्राय करणार आहे.